पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
राष्ट्रवादीतील फुटीनंतर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar एकाच मंचावर येणार आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये होणाऱ्या शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने Sharad Pawar आणि Ajit Pawar एकाच मंचावर येणार आहेत. काका पुतणे एकाच मंचावर येणार असल्यामुळे पुण्यात पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. याआधी दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथील अनंतराव पवार इंग्लिश मीडियम स्कूलच्या नूतन वास्तूच्या उद्घाटन कार्यक्रमाला Sharad Pawar आणि Ajit Pawar एकाच मंचावर आले होते. आता पुन्हा एकदा Sharad Pawar आणि Ajit Pawar एकाच मंचावर येणार आहेत. पिंपरी चिंचवड येथे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्यात काका पुतणे उपस्थित राहणार आहेत. हा शहरात चर्चेचा विषय आहे. या संमेलनाचे आयोजन अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीने केले जाणार आहे. तब्बल पंचवीस वर्षांनंतर शहरात नाट्यसंमेलन होणार आहे. याआधी एकोणऐंशीवे नाट्यसंमेलन पिंपरी चिंचवड शहरातील मैदानावर झाले होते. त्यावेळी आयोजनाची जबाबदारी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांच्या खांद्यावर होती. त्याशिवाय दिवंगत शिक्षणमंत्री प्राध्यापक रामकृष्ण मोरे आणि युवा Ajit Pawar यांनाही जबाबदारी पार पाडली होती. यावेळी नाट्यसंमेलनाची जबाबदारी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घेतली आहे. पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरात Sharad Pawar आणि Ajit Pawar या दोघांना मानणारे कार्यकर्ते आणि नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर दोन्ही नेते एकाच मंचावर येत आहेत. पुढील काही दिवसात लोकसभा निवडणुका होणार आहेत. दोन्ही नेते काय बोलणार याकडे कार्यकर्त्यांच्या नजरा लागल्या आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.